पुण्यातील हडपसरमधील भोसले गार्डन परिसरात गणेश मूर्तींच्या स्टॉलवर अज्ञात व्यक्तींनी तोडफोड केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे गणेश उत्सवाच्या तोंडावर शहरात संतापाची लाट उसळली. मिळालेल्या माहितीनुसार अज्ञातांनी स्टॉलवरील पडदा फाडून आत प्रवेश केला आणि दहा ते बारा मोठ्या गणेश मूर्तींची तोडफोड केली. शिवाय परिसरात लघवी केल्याचा देखील आरोप होत आहे, ज्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक प्रत्यक्षदर्शींचा जबाब देखील नोंदवलाय. त्याचप्रमाणे अज्ञात व्यक्तींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके देखील स्थापन करण्यात आली आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया सुरू आहे. गणेश उत्सवासारख्या महत्त्वाच्या सणाच्या तयारीच्या काळात अशा घटना घडल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. अनेकांनी या कृत्याला धार्मिक भावना दुखवणारे आणि नियोजनबद्ध कट असल्याचं देखील म्हटले. त्याचप्रमाणे गणेश मंडळांनी पोलिसांकडे तातडीने कारवाई करण्याची देखील मागणी केली. तर या घटनेचा तपास सुरू असून पोलिसांनी लवकरच आरोपींना ताब्यात घेण्याचे आश्वासन दिले आहे. शिवाय गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना शांतता राखण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे देखील आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.